एक दिवस राजा सोमदेव आणि त्यांचा प्रधान शिकारीला गेले होते. त्यांना परत फिरायला संध्याकाळ झाली. वाटेत थोडा वेळ ते एका झाडाखाली विश्रांतीसाठी थांबले. त्या झाडाच्या एका बाजूला शेत होते. त्या शेतामध्ये शेतकरी कशाची तरी रोपे लावत होता. या झाडाच्या दुसऱ्या बाजूला सुंदर असा ओढा होता. या ओढ्यावर तीन सुंदर मुली पाणी भरत होत्या. समोरच्या शेतात शेतकरी लावत असलेल्या पिकाबद्दल आपापसात त्या बोलत होत्या. पहिली म्हणाली, यामुळे आपला चेहरा फार सुंदर दिसेल नाही? त्यावर दुसरी म्हणाली, नुसत्या चेहऱ्यासाठी नाही तर तोंडासाठी याचा उपयोग होईल. त्या दोघींना चिडवत तिसरी म्हणाली, छे छे, तुम्ही दोघीही चुकलात. लहान मुलांसाठी याचा सर्वात जास्त उपयोग होईल. राजाला त्या तिघींच्या बोलण्याचा अर्थ काही समजला नाही. राजाने प्रधानाला विचारले, या मुलींच्या बोलण्याचा काय अर्थ आहे? प्रधानजी म्हणाले, पहिल्या मुलीच्या मते शेतकरी हळद लावतो आहे, तिचा उपयोग चेहऱ्यासाठी उटणं म्हणून करता येईल. दुसरीच्या मते शेतकरी शेतामध्ये नागवेल लावणार, त्यामुळे तोंड रंगणार. तिसरीच्या मते तो नारळाची झाडं लावणार आणि त्याचं खोबरं लहान मुलांना खायला मिळणार. राजाने प्रधानजींच्या हुशारीबद्दल त्यांना शाबासकी दिली व राज्यात परत आल्यानंतर छान असं बक्षीसही दिलं.